रामकृष्ण हरी मंडळी, नुकताच चंद्रपूर वणी आर्णी लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस याचा निकाल जाहीर झाला आहे आणि यात काँग्रेसचे उमेदवार प्रतिभाताई बाळूभाऊ धानोरकर यांनी तब्बल दहा हजार नाही, वीस हजार नाही, तीस हजार नाही, चाळीस हजार नाही, पन्नास हजार नाही, साठ हजार नाही, लाख नाही, दीड लाख नाही, दोन लाख नाही, तर तब्बल दोन लाख साठ हजार चारशे सहा अशा विक्रमी मतदानाच्या संख्येने विजय मिळवला आहे. हा विजय खरंच सामान्य विजय नाही, हा प्रचंड बहुमताने मिळवलेला विजय आहे. हा लोकांचा कल, लोकांचा प्रचंड विश्वास प्रतिभाताई धानोरकर यांच्या दिशेने दाखवणारा हा निवडणुकीचा निकाल आहे. या निवडणुकीच्या निकालाबद्दल, या प्रचंड बहुमताच्या विजयाबद्दल मी प्रतिभाताई बाळूभाऊ धानोरकर यांना खूप खूप अभिनंदन देतो. समजून घेऊया या निवडणुकीत चंद्रपूरच्या लोकांनी विशेष या मतदान मोहिमेत असं कोणते घटक होते जे या निवडणुकीच्या निकालावर प्रभावित करणारे ठरले, यावर हे चित्रफीत. सगळ्यात पहिली गोष्ट, प्रतिभाताई धानोरकर यांनी पहिल्यांदाच अशी निवडणूक आपल्या आयुष्यात लोकसभेकरिता निवडणूक केली. काँग्रेसचे दिवंगत नेते बाळूभाऊ धानोरकर यांच्या अचानक झालेल्या निधनामुळे प्रतिभाताई धानोरकर यांना मैदानात यावं लागलं आणि त्यांना लोकांची सहानुभूती मिळणार यात साहजिक गोष्ट होती, परंतु इतक्या प्रचंड बहुमताने विजयी होऊन येणं हे केवळ सहानुभूतीच्या बळावर होत नाही, तर किंवा त्यांनी कुणबी समाजाच्या असल्यामुळे केवळ कुणबी समाजाच्या मतांमुळे इतक्या बहुमताने निवडून येणं हे सुद्धा शक्य होत नाही. तर खऱ्या अर्थानेच कुठेतरी लोकांमध्ये मोदी सरकारच्या धोरणांबद्दल किंवा स्थानिक भाजपा नेतृत्वाबद्दल मनामध्ये कुठेतरी आक्रोश होता आणि हा आक्रोश त्यांनी काँग्रेसचा पाठिंबा संघटित होऊन देऊन दाखवला आहे. यात फक्त कुणबी समाज नाही तर ओबीसी, वंचित, त्याच्यानंतर आदिवासी आणि मुस्लिम अशा प्रत्येक घटकातील मतदानाचा एकजुटता काँग्रेसच्या या मतदानात संख्याबळाने जो विजय मिळाला आहे त्या स्पष्टतः दिसून येत आहे.
चंद्रपूरमध्ये हा मतदान साधारण विजय नसून आधीसुद्धा काँग्रेसने संपूर्ण महाराष्ट्रात एकमेव काँग्रेसची सीट हे चंद्रपूरमध्ये विजय करून दाखवली होती. चंद्रपुरात आधीपासून काँग्रेसचा किल्ला म्हणून ओळखला जातो. परत एकदा काँग्रेसचाच विजय चंद्रपूरमध्ये होऊन काँग्रेसने हे सिद्ध करून दाखवलं आहे की काँग्रेसचा योग्य उमेदवार चंद्रपूरमध्ये जर असेल तर काँग्रेस विजयी होतोच. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीदरम्यान जे तिसरा एक महत्त्वाचा पक्ष होता तो वंचितचा होता आणि वंचितच्या पक्षाने जवळजवळ लाख मतांपेक्षा जास्त मते दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत घेतली होती. मात्र त्या मतांनी दिवंगत नेते बाळूभाऊ धानोरकर यांच्या विजयाला फारसा काही त्यात अडथळा निर्माण झाला नव्हता. परंतु यावेळेस वंचितचे उमेदवार राजेश बेले हे होते आणि फारसं मतदान त्यांच्या बाजूने या मतदानाच्या वेळेस झालेला नाही आणि त्यामुळे हे जे मतं इतर पक्षांचे मतं होते यावेळेस ते इकडे तिकडे विस्कटून न जाता एकत्रित येऊन हे सगळं मतांनी एकत्रितपणे काँग्रेसला कल दिला आणि हा सुद्धा एक महत्त्वपूर्ण घटक ठरला तो काँग्रेसचे मतं वाढवण्यासाठी आणि काँग्रेसच्या उमेदवारांना एका घट्ट मतदानाने विजयी करून देण्यामध्ये इतर पक्षांच्या मतदानात हे विस्कटून न जाता हे मतदान उपयोगी ठरले ते काँग्रेसकरिता. तर चंद्रपुरात एकूण पंधरा उमेदवारांपैकी तेरा उमेदवारांचे डिपॉझिटसुद्धा जप्त झाले आणि त्यांना कुठेतरी हार सामना करावा लागला. विजयी ठरल्या त्या प्रतिभाताई धानोरकर आणि आपण आशा करू, अपेक्षा करू की जिल्ह्यासाठी खरंच खूप चांगलं काम करण्याची संधी लोकांनी एकजूट होऊन संख्याबळाच्या मतदानाने त्यांच्या हातात दिली आहे. आपल्या चंद्रपूर जिल्ह्यामध्ये अधिकाधिक रोजगार येवो, रोजगाराच्या वतीने चंद्रपूरमध्ये चांगले नवीन उद्योग येवोत आणि सोबतच या उद्योगा येतानीच चंद्रपूर हा अत्यंत प्रदूषित शहर होत चालला आहे. विशेष करून चंद्रपूरचे आजूबाजूचे जे गाव आहेत जिथे कोळसा वाहतूक होत आहे, प्रचंड प्रमा प्रमाणावर खनन होतं आहे, अशा जागी वाढणारा हा प्रदूषण चंद्रपूर जिल्ह्याच्या लोकांसाठी खरंच प्राणघातक ठरणार आहे, यावर लक्ष दिलं पाहिजे. त्यानंतर रोजगारावर अशा महत्त्वपूर्ण घटकांमध्ये काम होईल अशी अपेक्षा बाळगू. जिल्हा आणखी प्रगतीपथावर पुढे जाईल असा आपण अपेक्षा ठेवू आणि या निवडणुकीत आपल्या सर्वांनी रस घेऊन एक नवीनच कल चंद्रपूरमध्ये दाखवला आणि इतका विक्रमी मतदान म्हणजे जवळपास दोन लाख साठ हजार चारशे सहा इतक्या मोठ्या तफावती मत मतधिक्याने विजयी होऊन येणे सामान्य गोष्ट नाही. परत एकदा प्रतिभाताई धानोरकर यांना खूप शुभेच्छा देतो. ही चित्रफीत पूर्ण बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचा मनापासून धन्यवाद करतो. आपल्या काही विशेष टिपणे असतील तर आपण टिपणे करून उल्लेख करावे आणि आपल्याला हा भाग आवडला असेल तर आमच्या वाहिनीचे सदस्य नक्की व्हावे, या चित्रफितीला आपली आवड दर्शवावी. खूप खूप धन्यवाद हा पूर्ण भाग बघितल्याबद्दल. रामकृष्ण हरी, जय भवानी, जय शिवराय, जय शंभूराजे, जय हिंद, जय महाराष्ट्र.